जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी सगळ्या माझ्या महिला मंडळाला भेटवते, तर या भेटवते.
हॅलो. अच्छा, शॉर्टमध्ये मी तुम्हाला फ्री झाल्यावर कॉल.
अगं बाई बाई बाई, सॉरी सॉरी.
मी नाही बोलली टेन्शन.
मी याच्यासाठी मी दिलं नाही, कारण की पहिले जे माझे तुम्ही ललित कलाचे ब्लॉग पाहिले असतील, हे घ्या ताई तुमचं माईक, ललित कलाचे ब्लॉग तुम्ही पाहिले असतील तर त्यामध्ये इतकं या ताईंना फुटेज आहे, इतकं फुटेज आहे की मला झालं की ठीक आहे.
तर सिग्नेचर बटा
ती बीट पण
करिश्माचा सिग्नेचर बटा इथनंच यायला लागलं.
एकतर जेव्हा कास्टिंग चालू झाली, मी इथे आले लुक टेस्टला आणि तेव्हा मला माहीत नव्हतं की ही येणार आहे आणि हिला माहीत नव्हतं मी येणार आहे.
हो, अजिबातच काय आयडिया नव्हती.
अचानक समोरासमोर आलो आम्ही दोघे अशा, माझ्या मनात ही इंदूसाठी आली आहे का, तिच्या मनात मी कशासाठी आली आहे, कोणत्या पात्रासाठी आली आहे.
आणि माझ्या मनात काहीच आयडिया नव्हती.
पण दोघींनी एका एका पॉईंटला मला त्या शॉकमध्ये पण असं वाटलं होतं की यार सम्या पाहिजे, एक इमोशनल सपोर्ट पाहिजे सेटवरती, इतकं काम करत असेल तेव्हा एक आपला माणूस पाहिजे, सगळे नवीन असणार आहेत आणि मला ते मिळालं.
मला ह्या सिरियलला लीडमध्ये हिला बघून इतका आनंद झालेला, इतका की मला दुसरं कोणालाही कॅरेक्टर भेटलं असतं जर तर एवढा आनंद झाला नसता इंदू म्हणून मला बघायला.
हो. जर
पण पर्सनली कांचीताई तर माझा म्हणजे मी इथं होते सातवे आसमान.
अशा
म्हणजे मी आणि कांचीताई एकत्र काम करतोय. म्हणजे 3 वर्षाआधी हे इमॅजिनच केलं नव्हतं मुळात की आम्ही एकत्र काम करू.
आणि बहीण. हो हो,
आम्ही म्हणजे ती माझी गुरु आहे ती, आणि आज मला माझ्या गुरुसोबत काम करायची संधी मिळाली आहे.
असं काय नाही गुरु वगैरे, मी पण तिला लावणी शिकवली आहे फक्त, पण एक नटी म्हणून ती इतकी पॅशनेट आहे, जसं ते मला म्हणाले ना.
आणि
पण माझ्या एक आमचं आहे की कामाबाबतीत सुद्धा आमच्या इतक्या गोष्टी सेम आहेत, कारण आमचे स्वभाव बऱ्यापैकी सेम आहेत.
हो,
आम्ही हळव्या आहोत, कामाबाबतीत वेड्या आहोत, पॅशनेट.
पॅशनेट प्रमाणाच्या बाहेर.
ती तिचं सीन जर थोडा जरी तिचं काही तिला वाटलं 19-20 आहे, अख्खी रात्र ती सॅड असते. आणि ती माझी रूममेट असल्यामुळे मला तिचे सगळे आता लूप होल्स कळलेत की कधी आमचा मूड ऑफ होतो, कधी ऑन होतो.
आणि हेच ताईबद्दल पण आहे. ती तिचे प्रत्येक सीन म्हणजे दिवसातनं ती 10-10, 12-12 सीन करते, तरी पण तिची एनर्जी इथे असते आणि सगळे सीन बाप करते. थोडंसं कुठे इथं तिथं झालं तरी ती इतकी सीन करून पण तिला ते थोडंसंही नाही चालत. म्हणजे एवढं करून सुद्धा तिला परफेक्शनच हवं असतं प्रत्येक कामामध्ये. तर खूप आवडतं मला या गोष्टी.
खूप. आणि दुसरी एक गोष्ट मला हिची कमी एका जागी अशी भासली होती, कारण कीर्तन तर होतंच, कीर्तनाला ती नव्हती, प्रत्येक मंदिराच्या सीनमध्ये ही नसते, कारण ही नेगेटिव्ह माझी विलन आहे, मला जाच करणारी आहे ही.
खेळ करतेय माझा? हा,
मी कशाला खेळ करू ताई?
ए सॉरी ताई, तू मला लहानपणापासून दिवस आणि रात्र इतका त्रास दिलास, इतका त्रास दिलास ना. हो का, असं झालं का? अगं हो, तुझ्यामुळेच झाले. मामुळं? हे काय करिश्माला नाही आवडत.
करिश्माला आवडत नाही हे सगळं, त्यामुळे तर एक आपला जो मध्ये सीन गेला ज्याच्यामध्ये महा एपिसोडमध्ये मी 15 तास वीणा हातात घेतली होती आणि त्यावेळेस सगळेच इतके थकले होते, पण मला असं कुणीतरी माझं दिसायला पाहिजे, कुणीतरी माझं जे मला ओळखतं आतून इन अँड आउट.
हां.
आता प्रत्येक गोष्ट मी विनोद सरांना किंवा सगळ्यांना सांगू शकत नाही. मी जर लूज पडले तर सगळा सेटच लूज पडेल, त्या हिशोबाने मला वागावं लागतं. आणि हिचं असं की हिच्याजवळ मी काही सांगू शकते की सम्या मला हे होतंय आत्ता, मी थकले, मला झोप येते, मला त्रास होतोय, माझा हात गेला मेला, माझा हात आहे का असं कर. त्यासाठी त्यावेळेस मला इतकी समृद्धीची आठवण आली होती. आणि मधल्या 2 दिवसापूर्वी सुद्धा मी तिला कॉल केला, सम्या कुठेस तू, मला आठवण येते, लवकर ये. पण ही नसताना हिची कमी खूप भासते.
मलाही खूप आठवण येते.
I love her.
I love you more more more.
ढुमके.
काय दिसतीये आज ही कमाल. आई गं. कमाल.
चला बास, आता आम्ही बोललो तर नजर लागेल आम्हाला, बास.